शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आता आपण आलेलो आहोत, बरेच दिवसानंतर फिरण्याचा प्लॅन झालेला आहे आणि आपण आलेलो मित्राकडे, कुठे तर वैतरणाला. आणि हा आपला ऑफिस मित्र अजून एक करण. आणि मंडळी, आम्ही आता आहोत कोलीवाड्यात आणि तुम्हाला दाखवतो सकाळ सकाळ जर दर्शन झालं तर हे बघा, देवाचं दर्शन होतं खिडकीतून, हे बघा. तर मंडळी, आजचा प्लॅन आहे फिरण्याचा. काय करा, आजचा प्लॅन आहे फिरण्याचा. आता थोड्या वेळात कुठे जायचं ते कळेलच, पण अजूनपर्यंत डिसाईड नाही केलं. 2-3 ऑप्शन आहेत, तर जिथे आमचं डिसाईड होईल तिथे तुम्हाला सांगूच. तर चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करतो.
नाही, पार्सल घेऊन जातो पार्सल.
तर मंडळी, हा आमचा बाबू होय मस्ती करते, लय मस्ती करते.
हे आला तर.
हे बघ, पलतय पलतय पलतय, हे बघा, हे बघा, लवकर बघ, इकडे बघ, इकडे.
हा, रुको, आता है वो. उसको भेजता मैं. पे रुको, जो बड़ा बिल्डिंग है ना, वहाँ पे नाश्ता का सेंटर है.
तर मंडळी, या चहा पियाला सकाळ सकाळ. काय करा, कुठे काय वडापाव खाने आ जाओ.
अरे हम चाय पी रहे था.
Welcome to my channel बोल.
हेलो गाइस, ये देखो है बाबा मेरा, और ये हेलमेट बना रहा है और ये दुकान में बना रहा है और देख भी सकते हो सब कुछ,
क्या है तुम्हारे दुकान में?
सब कुछ है.
तो हमको क्या दोगे?
तुम्हें चाहिए वो दूंगा, तुम्हें चाहिए वो दूंगा.
आ? अच्छा, ये ऐसा उठाओ मत. क्या दोगे? वड़ा पाव है, वड़ा पाव,
अरे तुमने बोला वो दूंगा.
वड़ा पाव दो, वड़ा पाव.
वड़ा पाव नहीं है इधर,
अरे तो अभी तू क्या बोला है, जो चाहिए वो दे दूंगा.
इधर का वड़ा पाव का दुकान है ये.
हाँ तो बना के लेके आओ फिर.
वो देख, वो है ना वो शाम को चालू होता है वड़ा पाव.
हाँ नहीं नहीं, अभी चाहिए,
अरे अभी नहीं मिलता.
अभी चाहिए भाई, लेके आओ, हमको पता नहीं.
अरे अभी देना इधर, आई देना.
एक मिनट रुका.
अरे क्या अरे यार,
अरे हा, लगेच येतोय.
आमच्या अरे चला, अरे रुकना, अरे रुकना.
ये बाबू गाडी चालवतोय आणि गावात फिरवाक नेला. ऐसा पकड़, नीचे मत रख,
ऐसा ही पकड़ाओ
असे आलो.
गाइस. और हम लेफ्ट साइड में और अभी
ऐसा सीधा, ऐसा ऐसा तेरे को सिखाता है मैं. अभी स्टॉप कर दे, बस हो गया शॉर्ट. तर मंडळी, हे बघा गावाकडची शेती.
लेफ्ट राईट काय?
काय
अरे आपलं घर आहे का?
बघ घर बांधलेलं आहे आमचं. आम्ही बाहेर चाललो. गाडी ठेवली तर काही मी घरात बसलेलो आहे.
आहोत वैतरण्यामध्ये. हे काय रे गावाचं नाव काय रे ऋषी?
कसराली.
कसराळी. हा बघा आपल्याला आकाशभाई भेटलाय. आता मी देव मंदिरात जातोय, तर आपण आता गावातील मंदिर बघूया. सकाळ सकाळ मस्तपैकी गाणी लागलेली, भक्तिगीतं, एकदम मन प्रसन्न झालं.
की जरूरत नहीं.
हे आहे रामाचं मंदिर गावामध्ये. तर मंडळी आता आपण आहोत मंदिरात आणि हा घुमट गाभाऱ्यामध्ये आहे आणि इकडे हनुमंताची मूर्ती, गणपती बाप्पा आणि श्रीरामांची मूर्ती आहेत आणि इकडे आपले महादेव.
ते सकाळी सकाळी सगळं साफ करून ती करून घेईल.
खेचू गया.
आता नाही झाला जरा.
बोल, तू बोल त्याच्यात बोलेगा तभी मालूम पड़ेगा, ऐसे नहीं मालूम पड़ेगा.
तू कर पहिले.
तू बोल, हेलो गाइस बोल.
हेलो गाइस, ये गाना आई.
असं.
हमारे घर पे मेहमान आए, ऐसा बोल काय.
हेलो गाइस, हमारा घर में मेहमान आया और ये देखो.
तर मंडळी सकाळची न्याहारी भाकरी
आता काय आलं?
समजून जा, बरोबर ना?
कोण कोण आहे तुम्ही?
तर मंडळी आता आम्ही पहिलं डेस्टिनेशन आहे आमचं वसईमध्ये वज्रेश्वरी मंदिरात आलोय.
तर मंडळी, आपण आता पहिला
बघूया तर फुटेज दाखवायला मिळालं तर दाखवतो तुम्हाला वज्रेश्वरी मंदिर. जर मंडळी तुम्हाला यायचं असेल वसईमधून तर तुम्ही अंबाडे ही बस पकडायची ना रे?
बस आता बस आणि मंडळी, तुम्हाला यायचे असेल तर बस आणि
हा, डायरेक्ट इथे मंदिरापाशी.
अच्छा, डायरेक्ट तुम्हाला अंबाडेमध्ये ह्या गावात उतरवेल बस.
बस
तर मंडळी हा आहे आजूबाजूचा परिसर आणि हा समोर आहे वज्रेश्वरी मंदिर, वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे. आणि बघा असा आजूबाजूचा परिसर आहे. इकडे सगळ्या माणसं ओट्या घेऊन बसलेत आणि सुरुवात.
आता आम्ही ओटी घेतोय. हे बघा,
हे 100 वाला आहे, हे 200 वाला आहे. हे 3 वेणी, 3 नारळ, 3 खण, 3 ओट्या. हे 3 देवीचं आहे ना, 3 नारळ आहे. हे बघा,
तर मंडळी मंदिरात 3 देव आहेत, रेणुका माता, वज्रेश्वरी माता आणि कालिका माता.
3 देवी.
फूल है क्या देख.
डबू मस्त डबू आहे भारतीचा हो ना.
तर मंडळी हा अशा प्रकारे आपल्या वज्रेश्वरी देवीचा मंदिर आहे. हे बघा पूर्ण आजूबाजूचा परिसर. मध्ये मध्ये येऊ नका रे.
गोलू, ए गोलू,
तर मंडळी असा वज्रेश्वरी मंदिर होता.
तुम्हाला दाखव.
मंडळी अशा तऱ्हेने वज्रेश्वरी देवीचं मंदिर बघितलं. कैसा लागा आकाश भाई?
बहुत अच्छा है, फर्स्ट क्लास एकदम.
एकदम. तर आता पुढचं डेस्टिनेशन आहे साईबाबांचं मंदिर. म्हणजे आजचा पूर्ण फिरण्याचा मूड आहे आणि बघू दिवसभरात किती काय काय बघायला मिळते. काय आकाश भाई?
हे बघा, हे पूर्ण भरते. हा,
मंडळी आता आम्ही आलो आहोत साईबाबांच्या मंदिरात.
असं ती पण दोघां
चला तुम्हाला दाखवतो.
अरे याच्यात एक पिल्लू होता रे.
करण पाटील,
तिथं बघ महादेवाचं आहे. हा पुढं.
हो,
आता नाही, पुढे जा ना, पुढे जा ना.
आतला परिसर बघा केवढा मोठा आहे.
प्रति शिर्डी. तर मंडळी, जे आपण पाहिले ते द्वारकामाई होती आणि अशा तऱ्हेने आपल्याला साईबाबांचं दर्शन पण भेटलेलं आहे. आता पुढचा प्रवास बघूया कुठे जायचं आहे ते.
राम लक्ष्मण कुंड. तेव्हा राम गेले होते वनवासला, तेव्हा याच्यामध्ये सीताने अंग धुतला होता, याच्यामध्ये रामने धुतला होता, याच्यामध्ये लक्ष्मणने.
हां, अच्छा,
त्या पाणी थंड पाण्याचे होते, पंचवटीवरून बाण मारला, पाणी गरम केला, तेव्हा नाव पडलं रामेश्वर महादेव मंदिर रामकुंड.
हां, अच्छा.
आणि हा शिवकुंड, हे फक्त देवाला आंघोळी घालायला लागते.
हे कशासाठी वापरतं पाणी आता? शिवकुंड. अच्छा
शंकराला आंघोळी, गणपतीला, नंदीला, विष्णूला, हे देवांना आंघोळी घालायला लागते.
तेरे को लग रहा ना एकदम गर्म हो जाए।
4 वाजता, सकाळी 4 वाजता, संध्याकाळी 4 वाजता.
अच्छा, मग हे गरम आहे आता?
हा मेन फुल गरम आहे.
अच्छा, हां
थांबा तुम्हाला एक मिनिट हा.
करण
ते घे.
ला छोटी इधर।
एकदम भोलेनाथ बघा.
हा रे, गरम आहे, गरम आहे ना? हे बघ, हा रे
ये भगवान को पानी देते
हा म्हणजे कसं आहे,
मंडळी, हे बघा गरम पाण्याचा कुंड आहे आणि या बाबाने आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती सांगितली.
हे म्हणजे पाय कसं आहे, लखवेचं माणसं,
हां
कंटिन्यू गर्म रहता है पानी।
गजकरण पोलिओचं माणसं इथं बरे होऊन जाते.
हां, अच्छा
मग इथं राहायला लागतो त्यांना 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर.
अच्छा अच्छा
ये
त्याच्यामध्ये बरं व्हायलाच पाहिजे तो माणूस.
अच्छा.
डालो।
मंडळी, मंदिर बघा, एक नंबर सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, कोणतं यो?
हा, आणि गुरुवार रविवार पूर्ण हे साफ करायला लागते आम्हाला. गुरुवार रविवार पुरं खाली करायला लागतं.
मध्ये पावसातून भरेल ना?
पाऊस आला ना तर याचे झरे जे होल आहेत, हे तुम्हाला होलामधून पाणी दिसतोय ना, ते आता कमी झाला आहे.
हां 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 हां. अच्छा,
आणि जसा पाऊस पडणार त्याचे झरे आपोआप फुटून जोरात.
ओके.
मग ते वायताच पाणी, 12 महिने वायता पाणी आहे बघा, याच्यामधून ह्याच्यामध्ये येतोय, ह्याच्यामधून नदीमध्ये जातोय.
हां, अच्छा.
पानी आया किधर से रहा है? पानी किधर से आ रहा है?
तर मंडळी आता आम्ही कुंडात उतरलोय आणि एक काय सांगाल तर किती गरम पाणी आहे रे, मजबूत ना.
लय गरम पाणी आहे, खूप गरम आहे पाणी.
थांबा तुम्हाला दाखवतो. कमी आहे पण पाय टेकवतोय ना, गरम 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 आहे बघा,
रेड झालाय पूर्ण पाय.
एकदम मस्त वाटतं ना. तर मंडळी इथे आंघोळीसाठी गरम पाण्याचे कुंड आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. हे असे समोर स्टॉल लावलेले आहेत जिथे तुम्ही आराम करू शकता. हे बघा, आणि ह्या साईडला गरम पाण्याचे कुंड आहेत वरच्या साईडला.
अर्ध्या.